माझ्या पक्षातील लोकांचा <laughs> हा मोठेपण आहे की माझ्यावर भरपूर अपेक्षा आहे आणि मला असं वाटत की जर संधी मिळाली तर नक्कीच त्यासाठी प्रयत्न करणं आणि त्या संधीच करणं माझं काम आहे आणि त्यासाठी मी जरूर प्रयत्न आपण म्हटलं की बारामतीचा विकास आपल्याला माहितीये की मी सांगितल्याप्रमाणे जण करत आहोत आत्मपरीक्षण करत आहोत आणि नक्कीच काय घडलंय याचा विचार करून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही याच्यावर नक्कीच विचार करून पुढचे वाटचाल करू आणि मला वाटतं की येणाऱ्या निवडणुकीमध्ये असं काही दिसणार नाही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काय तुमचे प्रयत्न असणार काय तुमच्याकडनं काय आढावा घेतला जाणार नक्कीच राष्ट्रवादी पक्ष त्यांचे सर्वच वरिष्ठ नेते सगळेजण हाय सेकंड ठरवले आणि याच्यावर खूप वाटचाल खर तर असं बोलतो बारामती लोकसभेला

आता आपल्याच माध्यमातून हे नांग उठवलं गेलं होतं पण मला असं वाटत एवढं पार्थ पवारांवरती रांग उठवलं गेल्यानंतर हा व्यक्ती कोण आहे हे नक्कीच सगळ्यांना माहिती मिळत

मंत्री पद मिलना की नहीं आप जिस जगह पे बैठे और यहीं से पहला रेजोल्यूशन पास हुआ था की आपको राज्यसभा दिया जाए